नाही वरती पण धरला नव्हता असं, ती कुर्ली होती सोबत मादी.
जबरदस्त आहे.
पटकन डोंगे डोंगे धर, थांबू नको काय एवढा काय सावलं अरे असा हात टाक लगेच.
वर तर
हा टाक धर तसं, दुसरा ढेंगा धर पटकन. अरे काय करतो आहे, दुसरा ढेंगा धर, दोन्ही पण ढेंगा धर ना जोरात, हलू नकोस. दुसरा मोठा ढेंगा धर पाहिजे. दाखव.
शाबाश, तोडला ना काय?
वाशीच्या स्टेशनच्या पुढे चांगला डुक्कर भेटला आहे. हा बघ कसला आहे तो. ह्या गावात असता तर हा बघा, हा जर इकडं असता तर हे जवळ ना बघा भेटतं काय रुपया. पलतोय पलतोय तिकडे गेला बघ, वरच्या खानाच गेला बघ.
मित्रांनो, आम्ही डुकर मारलेला असता पण बंदूक आणलेली, पण घरी काढतोच विसरलेले.
<laughs>
काय मारायचा डुकर, जाऊ दे
आता आपण कुर्ल्यात पकडूया.
आता कुर्ल्या पकडूया आपण.
चला तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, वाशीचा काय आपण नाव सोडतच नाही आहोत, नुसता वाशीवर तुटून पडलेला आहो कुर्ल्या जिथपासून भेटायला लागल्या तिथपासून. तर आज आपण चौथ्यांदा कुर्ल्या पकडायला आला आहो. तर मी, बाबू आणि रुपया नुसता जो खदलावून टाकलेला वाशीला. तर आज पण खूप दिवसानंतर आला आहो. तर आता वाजले तर दुपारचे 2 वाजले आहेत आणि सुकती चांगली लागली आहे. तर 6:30 7 वाजेपर्यंत चांगली सुकलेला पाणी आपल्याला भेटणार आहे. तर चेंजिंग इथंच केला सर्व, ड्रेसिंग बिसिंग इथंच मारून जातो आहो सर्व. नंतर आतमध्ये झाला की डायरेक्ट उतरल्या उतरल्या कुर्ल्या पकडायला सुरुवात करतो. तर आजचा प्लॅनिंग म्हणजे कसं माहिती आहे मित्रांनो, मी नेमकं बिळं कशी आहेत आणि ती बिळं आज आपण लोखंड सळीन पकडणार आहोत. तर त्याची कधी कशी पद्धत आहे आणि कुर्ल्या कशा भेटतात ना त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा. ट्रेन नसतात तर चालायला बिलायला काही प्रॉब्लेम नाही होत. तर पटापट घुसूया आता आतमध्ये. तर चला. तर मित्रांनो, खादनात आलाव ना तर चपल्यांचा पहिला बंदोबस्त करायचा. मेन म्हणजे हेच आपल्याला खादनात हात आपले रिकामे पाहिजे. तर ही एक टेक्निक आहे चपला बांधायची. मागच्या मागं राहिली तर आपले हात पूर्ण रिकामे राहतात. हा जास्त हमलवायची पण गरज नाही. हे बघा, हे बघा, कम्प्लीट. हे दोन मागं राहिले, आपला हात पूर्ण रिकामी, त्यामुळे काही टेन्शन नाही. या सळीन आज आपल्याला पूर्ण कुर्ल्यांचा रिपोर्ट बघायचा आणि कशा पकडायचा ना तुम्हाला दाखवतो. जसं बिळं आणि नेमकी बिळं कशी असतात ना, चालू बिळं, ती तुम्हाला दाखवतो कुर्ल्यांची. तर चल बाबू, झाला का तुझा?
चला.
बाबून पण बांधला नाही चपलामध्ये. दे बघा मला मित्रांनो कसला आहे तो. तर आम्ही असं लाईनीमध्ये जाणार आहोत. मी असं इकडे राहणार, बाबू इथलं मधली झाडा घेऊन जाईल आणि रुपया तिकडनं. असं तिघं लाईनीमध्ये जाणार आता भगवत. असं तर मित्रांनो हे बघा दुसरी बोनी रुपयाला याच्यामध्ये कुर्ली जाणवली. कशामध्ये बघा, हा झाड आहे पूर्ण आणि झाडाचा होल आहे. दाखवा दिसतंय काय? एक नंबर रे. बॅटरी पाहिजे जरा, याला मोठीच आहे कुर्ली रुपया. ती बघ कसली आहे ती, बघितलंस काय बाई?
मजबूत आहे. टॉर्च लावायला लागेल.
ही काढ जरा, ही काढ, काढ चली काढ. थांब बाबू, बनवा नको राव. दुसरी एक
ती ती त्याची घे, ती बरोबर नाही. ती मोठी घे, जाडी घ्यायची त्याची.
धरशील ना बाबू लगेच. हे बघ बघ इथं धर, ही धर, कुर्ली धर, दोन्ही डेंगा धर पटकन. अरे वरती नाही येणार मांजरा. डेंगा धर, डेंगा धर.
थोडा इकडं तर कर.
अरे खाली जाणार. बाबून घालवला नव्हती बघा, इकडं नशीब होल पडला म्हणून. घाल पुढं घाल. एक नंबर.
शाबाश.
आता हेच बाबूच पकड, बाबूलाच पकडायला लावूया. बाबू पकड चल. आता बाबू कशी पकडतो ती बघा कुर्ली. दे त्याच्याला एक्सप्रेशन दाखव, त्याचे एक्सप्रेशन दाखव.
कोणाची, कुर्लीचे की बाबूचे?
बाबूचे, बाबूचे दाखव.
<laughs> शाबाश, ए शाबाश.
हां हां इथं पण म्हणजे तुला ह्याच्यावर पण अरे सुक्या <laughs> ते
कुर्लीने नांग्याने फिरवले आहेत. बाबूच्या नांग्या हा टाईट झाले.
हां तो त्याला ती कुर्ली पकडायला सलीचा वापर करतोय सुक्या जागेवर. म्हणजे बघा, ये पकड पकड तू. हा ते पोझिशन चेंज केला ना,
बाबू चिडलेला आहे आणि कुर्लीली पण चिडलेली आहे.
एक्सप्रेशन घे, त्याचे एक्सप्रेशन घे. घेतला ना काय? हा
शाबाश.
हक्क करून एवढे. एक नंबर.
कुर्लीची साईज बघा, मस्त आहे.
असं वरती घेऊन दाखव.
शाबाश. तोडला ना काय?
मागे गेला.
कडक.
एक नंबर. बघा इथं पण कुर्ल्या भेटल्या, तिथे दोन कुर्ल्या आहेत पण जरा साईज छोटी आहे. तर बाबूला पण इकडे एक कुर्ली भेटली पटकन. चल ती कशावर होती बाबू ही? हे पडद्याच्या खाली होती. हा ही बघा मित्रांनो, मस्त साईज आहे, मीडियम साईज आहे. पकड चल टाकात मध्ये पटकन. रुपयाकडे जातो, रुपयाला पण कुर्ली भेटली तिकडं. रुपयाकडे जातो पटकन. मोठी साईज आहे रुपया, आहे काय मोठी साईज? ती बघ, तर लाकडू पडलेला ना तिथं कुर्ली आहे. काय पण करून काढ. बघा मित्रांनो इकडे रुपयाला कुठे तर कुर्ली जाणवली आहे.
जोडपा आहे जोडपा.
झडपा आहे येल काय पण अडचण आहे एकदम.
नाही एकदम अडचण नाही, बाहेर वडून घे.
कुठं आहे कुठं आहे?
बघ समोर
अरे बापरे, एक नंबर रुपया, एक खतरनाक हे विषय आडच भारी.
भारी ना.
त्या झाड पडलेलं आहे तिथं बघ, पूर्ण होल बघ. वड वड बघूया, तूच वड आता, तू बघितलंस तूच वडायचे बाई. जोडपा काढला ना जोडपा. हा बघा मित्रांनो मस्त. हा नर आला की मादी आहे.
हे वरचा नर आहे.
बाहेर वडा रुपया, आतमध्ये नको पिलटव.
आईच्या गावात ते अडकला.
आईच्या गावात आतमध्ये झाली ती.
वर त्याला.
थांब इकडं जातो, थांब इकडं जातो. हा तू तिकडं हे कर. हा बघा, हा बघा मित्रांनो, हाला रुपया ह्याला वाढला. हा मी एकाला वाढला. हो कसला आहे तो मित्रांनो. ही कोण आहे? हा नरला वाटतो बाबू, ती मादी आहे ना तिकडं.
हा तो नर आहे. हा इकडे मादी.
हा बघा जोडपा होता जोडपा. आणि होल
पा
सोडत नाही बघ, असला धरला नाही बघा. बघा खाली पण कसा धरला नाही, वरती पण धरला नाही बघा असला. ही कुर्ली होती सोबत मादी, ही मादी आहे, ही नर आहे. दर रुपया पकडतो पटकन, तर दिसणे.
चावते बघ कसली चावायला येते. काय Chimbori. ती बघ ते बघ कशी.
कसरत दाब. बापरे.
<laughs> पावली असती. ही बघा मित्रांनो, नरनी मादी मजबूत चांगली भेटली. साईज पण चांगली आहे आणि मादीची पण साईज मीडियम आहे. चला तिकडं पण एक कुर्ली आहे. ती बाबू त्याला सांगितलं जरा हे करायला, खाली बीळ सोडवला ना की चांगली कुर्ली भेटेल, एवढी साईजची. चल तिकडं टट्टर. तर बघा मित्रांनो, ही अशी बिलं असतात. बिलं कशी ओळखायची म्हणजे मेन म्हणजे ही माती आहे ना, ही अशी थोडी ही असते, बाहेर काढलेली असते आणि तिथला भाग आहे ना थोडा वळसर असतो. तर आपण ना फक्त टाकून बघायची त्याच्यामध्ये आहे काय, बाईट देते. हे बघा 100% मला वाटला होता कुर्ली असणार इथं. हे बघा बाईट देते, आवाज येतोय की नाही आहेत ना बाहेर बघा. आता
काय होतं उम्या?
लागले आहे, छोटी आहे बरं. का फिरला की हाय की मला समजतच नाही तिथं. बघ छोटी भेटली पण ठीक आहे. मला वाटतं थोडी मोठी असेल, बारकी.
ती किती, ती केवढी होती? ती आता खेकडे
ती पण तेवढीच असेल.
हा.
तर मित्रांनो मगापासून वडून वडून भरपूर बिलं खोलला आम्ही, पण तर रिपोर्ट थोडा कमी आहे. बहुतेक कोणतरी पब्लिक इकडे येऊन फिरून गेलेला आहे. तर थोडा वेळ बसता इथं आता. तर एक समोर एक बिल दिसलेला आहे, तर जरा फोकरवतो, बहुतेक त्याच्यामध्ये कुर्ली असणार आहे, चालता बिल आहे. तर बघूया, थोडा वेळ बसताव, पाणी बिणी पिताव मस्त आहे की. एक आता बिल फोकरवून बसताव जरा. हा बघा, हा बिल कसा याच्यामध्ये आहे बघा. मला वाटतं 100% असणार आहे. आवाज आहे का जर असला तर?
आहे काय?
आहे.
आहे भारी ते.
केवढी आहे? मोठी आहे.
मीडियम साईज बाबा माझ्या. एवढा पिलवाटून एवढी कुर्ली भेटली एक मीडियम साईजची. अजून एक बारकी कुर्ली आहे, हा नर आहे आणि एक अजून मादा आहे.
जोडपा होता.
हो जोडपाच आहे बारक फक्त. ती पिशवी ना हो. काय करू, बारकी आहे, सोडून देऊ काय?
पाव खाव की वडाच खाव फक्त.
वडाच खा तू, वडाच खा.
पाहू मला दे.
ते पाव त्याला दे. थकून भागून आता जरा वडापावावर ताव मारता भाव आणि परत सुरुवात करता कुर्ल्या पकडायला. तर मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये <laughs> टाकलेत पाला आहे म्हणून ते कुर्ल्या दिसणार नाही, <clears throat> पण चांगल्या कुर्ल्या भेटल्या.
कुणी आम्हाला चायनीज देत का?
7-8 तरी कुर्ल्या भेटल्या असतील ना रुपया,
जास्त
जास्त आहे, मस्त आहे.
काय दा ते काढते. लय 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 माज आला त्याला.
तर मित्रांनो आता निघता परत दुसऱ्या राऊंडला.
चाला सांभाळता म्हणून
बाबून घेतला ना गागाई. तर मित्रांनो पूर्ण खाजान फिरून आला आणि आजचा रिपोर्ट ना थोडा फार कमी भेटला आम्हाला, जेवढा पाहिजे तेवढा भेटला नाही. बहुतेक आधीच कोणतरी येऊन बहुतेक ठिकाणी कुर्ल्या लंपास करून गेलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो सगळं वैतागलं आहे, रुपया गलपाटलाच आहे. तर दाखवतो मग तुम्हाला किती भेटले ते कुर्ले. हे आपल्या पिशवीमध्ये आहे. तर बाबू
पिशवीमध्ये पाला आहे, त्याच्यामुळे ते काढता येणार नाही.
पाला आहे ह्याच्यामध्ये टाक ना. पगोली भेटली आम्हाला पडलेली, मस्त कामच झालं आहे. तर मुंबईच वापराय होईल, त्याच्यामध्ये टाकून दे पाला, ह्याच्यात टाकून ठेव ना. अरे डेंग खाणार नाही म्हणजे चावणार नाही कधी. टाक उलटी उलटी कर मग, उलटी ह्याच्यात उलटी कर डायरेक्ट, तशी तशी उलटी कर.
चावते पण
बघूया कशी आहेत लंपासवाल्या कुर्ल्या आजच्या.
फाटले बिटले नाही, फाटले बिटले नाही.
या बघा, नाही रुपया चांगल्या भेटल्या तरी.
वर ठेव. हे बघ, पाल्यातच ठेवला ना हात जरा. असा.
घात करेल घात.
मोठ्या कुर्ल्या, मोठ्या कुर्ल्या किती भेटल्या?
पाला उचलाय जाशील आणि घात करेल.
1 2 3. ही पहिली स्टार्टिंगची ती भेटत बघा, मत झालं चांगलं. मोठ्या मोठ्या चांगले अजून भेटले असते मोठे आहे बघा.
भेटले असत्या.
ठीक आहे. तर मित्रांनो आता बास करतो, चाललो घराशी. तर व्हिडिओला इथंच एंड करतो. आपल्या ट्रेन पण चालू झाल्या आहेत, 4:30 होऊन गेले असतील बहुतेक. तर लवकर ट्रेनच्या एंडिंगलाच आपण वाशी स्टेशनला जवळपासच आला असता होता. इथून वरती डाऊन डायरेक्ट घरी कल्टी मारतो. तर मित्रांनो इथंच व्हिडिओला एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.